काही बी कोणी घोटाळा करते, कोणी 70,000 कोटीचा करते, कोणी लाख कोटीचा करते आणि ते माणूस नेता भाजपमध्ये जर गेला तर ते निर्मळ होतो का?
याच्यामध्ये 100% पंकजाताई 1.5 ते 2 लाख मतानं विजय होणार म्हणले की होणार.
सोनवणे. हो, आमच्या इकडून सगळं मतदान त्यालाच होणार. हो.
शेतीला योग्य भाव, मालाला, शेतकऱ्याचे काहीतरी एक सुविधा पुरवणं एवढंच आहे अपेक्षा.
महाविकास आघाडी चालेल.
महाविकास आघाडी.
मी जसं जन्मलो, जसं मतदान आलंय तसं आम्ही भाजप सोडून मतदान कधीच केलं नाही.
मग दुसरीकडे बसेल फटका BJPला, पण बीड जिल्ह्यात बसणार नाही.
की जी चोऱ्या करून येतात त्यांना कसे काय भाजपमध्ये घेतात?
पार्ट आता कुणाचं जगत ते जेवण नाही, पण आपल्या आमच्या हातात आहे आता शेतकऱ्याचे काय करायचे ते. सरकारला आम्ही दाखवून देऊ आता.
मराठा आरक्षणाचा फटका बसणार आहे, पण जे पंकजाताईचं मतदान आहे ते त्यांनाच होणार आहे.
नमस्कार, मी आकिब पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूजमध्ये. आज मी आलो केज तालुक्यातील सातेफळ या गावात. लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना गावातील नागरिकांच्या काय भावना आहेत किंवा होणाऱ्या खासदाराकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय ना?
रामेश्वर नामदेव बांगे.
गाव?
सातेफळ.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय भावना आहेत, काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमच्या अपेक्षा म्हणजे आतापर्यंत BJPने जरी नसतं काम केलं तरी ताईसाहेबाची कामं चांगली असल्यामुळं 100% यावेळेस बी प्रीतमताईच्या पाठीमागे खासदार पंकजाताईच होणार. त्याचे कारण की रेल्वेचा प्रश्न सोडलेला आहे. आता पोस्टवर अनुदान असेल, विमा असेल, जेवढ्या बी बीड जिल्ह्याला जे सहकार्य झालेले आहे ते संपूर्ण ते मुंडे साहेब, गोपीनाथराव मुंडे साहेबाच्या पाठीमागे त्यांचा वारसा म्हणून पंकजाताईंनी आणि प्रीतमताईंनी अतिशय उत्तम उत्तम पद्धतीने त्यांनी काम कारभार घातलेला आहे. आणि जरी लोक भाजपवर जरी नाराज असली तरी पंकजाताईवर, प्रीतमताईवर एकही माणूस नाराज नाही. त्याच्यामध्ये 100% पंकजाताई 1.5 ते 2 लाख मतानं विजय होणार म्हणले की होणार, त्याच्यामध्ये कसली शंका नाही.
आता तुम्ही म्हणतात की भारतीय जनता पार्टीवर नाराज आहेत आणि पंकजाताईवर नाराज नाही, मग या नाराजीचा फटका बसणार नाही का पक्षाच्या नाराजीचा फटका?
पक्षाचा नाराजी फटका इतर लोकसभा मतदारसंघात बसणार, पण बीड जिल्ह्यामध्ये कसलाच नाराजी फटका बसणार नाही, कारण की त्यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे. म्हणजे याच्यामध्ये काय जातीवाद काही होऊ शकत नाही. तर कुणी जरी त्याच्यामध्ये कोणता जरी त्याने हे वापरला तरी ते होऊ शकत नाही. इतर इतर इथं दुसरीकडे बसेल फटका BJPला, पण बीड जिल्ह्यात बसणार नाही.
आता तुम्ही जे म्हणतात जातीवाद किंवा एक प्रश्न तुम्ही सांगितला, तर मराठा आरक्षणाचा फटका बसेल का?
मराठा आरक्षणाचा तो फटका 100% थोडा बसणारच. म्हणजे कसं की थोडं जरांगे पाटलामुळं थोडं म्हणजे आम्हाला तर म्हणजे बीड जिल्ह्यात बी थोडं इलेक्शन जड जाणार, पहिल्यासारखं म्हणजे एवढं ही होणार नाही.
म्हणजे थोडं जरांगे जरांगे साहेबामुळे थोडं जरा फटका बसणार. पण इथं जरी नाही बसला तरी इतर जागेवर बसणार थोडं, काय काय होणार पण होणार.
काय ना?
विक्रम इंगळे, सातेफळ.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
आमचं एकच अपेक्षा आहे की कर्ज माफ करा शेतकऱ्यांना, पीक कर्ज माफ करा.
शेतमालाला भाव वगैरे आहे का?
शेतमालाला भाव वाढवून द्या.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये महायुतीचं पारडं जड राहील का महाविकास आघाडीचं राहील?
महायुतीचं.
मराठा आरक्षणाचा फटका बसणार नाही का महायुतीला?
बसणार.
पारडं कसं जड राहील?
ही जनतेची अपेक्षा आहे, ते जनतेच्या मतावर आहे ना.
होणाऱ्या खासदाराकडून तुमच्या गावचे काय प्रश्न आहेत ते त्यांनी सोडवावे असं वाटतं? तुमच्या गावचे काय प्रश्न आहेत?
गावचे प्रश्न म्हणजे पाणी, रस्ता. दुसरं शेतकऱ्याला काय प्रश्न आहे? पाणी आणि रस्ता.
सुग्रीव आसरुबा भांगे, सातेफळ.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की ज्या सरकारनं येणाऱ्या काळामध्ये त्या पूर्ण कराव्या तुमच्या?
हो. सरकारकडून काय अपेक्षा असतात त्या शेतकऱ्याच्या? सर्वसामान्य शेतकऱ्याला काय लागतं का? त्याला कुठं मुंबई दिल्लीला जायचंच नसते. शेतीचं काय जे काय आहे, शेतीला योग्य भाव, मालाला, शेतकऱ्याचे काहीतरी एक सुविधा पुरवणं एवढंच आहे अपेक्षा.
वीज भेटते का तुम्हाला वेळ? विजेचं कसं नियोजन आहे गावात?
विजेचं सध्या बरं आहे, कारण 6 तास आम्हाला लाईट केलेली आहे, त्याच्यामुळे एक आता थोडंसं रेग्युलर चालतंय. पण वास्तविक पाहता संध्याकाळचे जे आहे ते शेतकरी सर्वसामान्य एक काय त्याची अवस्था आहे, बिकट अवस्था आहे ना.
एक शेतकरी म्हणून शेतमालाला आज भाव नाही, शेतकरी परेशान आहे. तर शेतमालाला भाव नाही पण खर्च वाढत चाललाय, शेती करताना खर्च वाढत चाललाय, पण त्या पद्धतीने शेतमालाला भाव नाही आहे.
खर्च वाढत खताचे भाव गगनाला भिडलेले आहेत. 1500 रुपये याला एक पोत आहे, 45-50 समजा, तर तेवढा माल बी निघत नाही ना, कारण निसर्ग साथ देत नाही.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये कोणाचं पारडं जड राहील, महायुती का महाविकास आघाडीचं?
आता तो जनतेचा कल आहे, त्याचा आज आपण काही सांगू शकत नाही ना. उद्या जनता कशी कशी चालते त्याच्यावर अवलंबून राहिलं. वैयक्तिक माझ्या मतावर थोडंच हे होणार आहे.
काय ना?
पांडुरंग मस्के, सातेफळ.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये एक शेतकरी म्हणून तुमच्या काय भावना आहेत किंवा सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
त्या शेतीला भाव नाही, पिकाला, कोणत्या पिकाला भाव नाही, काय नाही. कांदे, सोयाबीन सगळे भाव पडले, तर शेतकऱ्याला परवडत नाही.
सोयाबीनला काय भाव आहे सध्या?
आता 4100, 200. पहिला होता 6, 8, 9 हजार पर्यंत होता पहिला भाव, आता नाही.
खर्च निघतोय का समजा 4200 याच्यात?
कुठला खर्च निघतोय? खर्च 17-18 हजार रुपये खर्च येते एकरला. काढायचं म्हणजे किती भाव?
काय शेती शेती करताना काय अडचण येत तुम्हाला?
काय नाही, सगळं आता खत बी सगळं महाग आहे. पूर्ण घ्यायला नांगरून पाळ्या सगळं महाग आहे सगळं. त्यांनी लई खर्च केला.
जनावर आहेत का काही जनावर?
नाही, जाणार नाही.
जनावर.
नाही.
पाण्याचा प्रश्न आहे का गावात काही, का नाही? पाणी आहे?
पाणी आहे बरोबर.
आता लोकसभा निवडणूक लागणार आहे. या लोकसभा निवडणूक कुणाचं पारडं जड राहील, महायुतीचं का महाविकास आघाडीचं?
महाविकास आघाडी सगळं.
महाविकास आघाडी. समजा जे लढत आहे पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, तर दोघांपैकी कुणाचं पारडं जड राहील?
सोनवणे.
सोनवणे.
हो, आमच्या इकडून सगळे मतदान त्यालाच होणार.
बजरंग सोनवणे.
हो बाप्पा.
मराठा आरक्षणाचा फटका भाजप, भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांना बसेल का?
बसणार, सत्ताधाऱ्याला फाटून बसणार सगळं, तर सगळे एकवटलेत मराठी ते सगळं समाजाचा.
जरांगे पाटलाच्या पाठीमागे समाज आहे का अजून पण?
पूर्ण आहे ना, पूर्ण आहे, पूर्ण समाज आहे.
ना?
ऋतिक श्री इंगळे, सातेफळ.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे. या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक शेतकरी म्हणून सरकारकडून काय अपेक्षा आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
सरकारकडून मालाला भाव दिला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला, सोयाबीनला भाव नाही, कापसाला नाही, भाव दिला पाहिजे शेतकऱ्याला.
हे शेतकऱ्याचं सरकार आहे का आता सरकार आहे ते?
नाही, शेतकऱ्याचं सरकार नाही.
शेतकरी सन्मान निधी मिळतोय, 1 रुपयामध्ये पीक विमा भरला जातो, जे आधी भरपूर पैसे जायचे पीक विमा भरायला, मग शेतकऱ्यांना सवलत तर देते ना सरकारी?
पीक विमा भरतायत पण ते देत नाहीत. पीक विमा बी भरला तेवढे पैसे येत नाहीत पीक विम्याचे. 200 आणि 300 रुपये पीक पीक विमा येतोय.
काय जनावर वगैरे आहेत का आपल्याकडे?
आहेत.
जनावर सांभाळायला परवडतंय का? व्यवसाय परवडतोय?
नाही परवडत.
दूध
दुधाला भाव नाही, परवडत नाही. पेंडीचा खर्च हे परवडत नाही दुधा जनावर.
काय भाव आहे दुधाला? भाव काय?
दुधाला भाव आहे आता 40 रुपये बी नाही दुधाला भाव म्हशीला. गाईला तर काय 25 रुपयेच भाव आहे.
आता समजा महाविकास आघाडी किंवा महायुतीचं या निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड?
पार्ट आता कुणाचं जसं ते जेवण नाही, पण आपल्या आमच्या हातात आहे आता शेतकऱ्याचे काय करायचे ते. सरकारला आम्ही दाखवून देऊ आता.
जरांगे पाटलांचा आदेश मराठा समाज मानेल का, वाटतंय का?
100%, 100% माना.
त्यांच्या मागे समाज आहे अजून पण आहे समाज का विखुरला गेलाय समाज आता?
100 काही सुद्धा करलेलं नाही. 100% त्यांच्याच मागे आहे. ती जी सांगते तीच करणार मराठा समाज.
काय नाव?
संजीवन नामदेव कांदे, सातेफळ.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे. या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तुमच्या एक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहेत सरकारकडून, काय भावना आहेत?
शेतकऱ्याची अशा अपेक्षा आहे साहेब की समजा ज्यावेळेस फडणवीस साहेब विरोधी पक्ष होते त्यावेळेस विरोधी पक्ष साहेबांनी काय भाव सांगितला होता आपल्याला सोयाबीनीसाठी, कापसासाठी? ते असताना 6,000 रुपये भाव मागत होते. आता सरकार त्यांचं आहे, मग त्यांनी आम्हाला भाव काय केला? 4,000 रुपये, 4200 रुपये, 4,500 रुपये. विरोध असताना तिथे बोलायचं जमलं. काही बी कोणी घोटाळा करते, कोणी 70,000 कोटीचा करते, कोणी लाख कोटीचा करते, आणि ते माणूस नेता भाजपमध्ये जर गेला तर ते निर्मळ होतो का?
मग ते जी चोऱ्या करून येतात त्यांना कशी काय भाजपमध्ये घेतात? आम्ही जसं जन्मलो, जसं मतदान आलंय तसं आम्ही भाजप सोडून मतदान कधीच केलं नाही. मग आम्ही जे काय प्रामाणिकपणाने राहतो तसं प्रामाणिकपणाने जी माणसं आहेत त्यांनी तरी चांगलं सांभाळावा, त्यांचा काही शेतकऱ्याचं बघावा. माझ्याकडे 5 म्हशी आहेत साहेब, दररोज एक 3-4 दिवसाला पोतं लागतंय. पेंडीचा भाव आहे आज 35 रुपये किलो सरकारी, दूध विकते 40 रुपयाने. मला शिल्लक किती राहायला लागले, चाललंय किती, हे सरकार काय बघत नाही. फक्त जे घोटाळा करून येते त्यांना घेत, त्यांना निर्मळ करतात. शेतकऱ्याचं लक्ष, शेतकऱ्यावर लक्षच नाही असं सरकारचं.
आता तुम्ही म्हणलात की तुम्ही पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीलाच मतदान केलं जन्मल्यापासून, तर आताची तुम्ही जी भारतीय जनता पार्टी म्हणतात की असं म्हणतात की अटल बिहारी वाजपेयी यांची जी भारतीय जनता पार्टी होती ती आता राहिली नाही.
हो, जन्मला. हो. नाही राहिली. त्यांचं कसं होतं, जे खरं ते खरं आणि खोटं ते खोटं होतं. आणखीन बी ह्याच्यात काही नेते आहेत खरे चालणारे, त्यांना 5-5 वर्षे बाजूला काढतात, टाईम आला की त्यांचा वापर करून घेतात. अशा एक आमच्या पंकजाताई 5 वर्ष त्यांचं काहीच नव्हतं.
आता त्यांना संधी दिली ना पक्षाने, त्यांना संधी दिली.
पक्षाने त्यांना संधी दिली पाहिजे, काय त्यांचे पैसे काही बाकीचे माणसं आले त्यांच्यामुळे लोक नाराज आहेत ना असे.
बरं, लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड राहील, महायुती की महाविकास आघाडी बीड जिल्ह्यामध्ये?
बीड जिल्ह्यामध्ये महायुती जड राहणार आहे.
मराठा आरक्षणाचा फटका बसणार नाही?
मराठा आरक्षणाचा फटका बसणार आहे, पण जे पंकजाताईचं मतदान आहे ते त्यांनाच होणार आहे.